भारतातील हिंदू धर्मातील सर्वात मोठा धार्मिक सोहळा म्हणजेच महाकुंभ प्रयागराज उत्तर प्रदेश येथे मोठ्या दिमाखात पार पडत आहे आणि या सोहळ्याला हजेरी लावण्यासाठी कोटीच्या घरात भाविक साधू संत प्रयागराजमध्ये दाखल होत आहेत. त्यामुळं या सोहळ्याकडे सर्वांचं बारीकीनं लक्ष आहे, प्रत्येक घडामोडीवर सर्वांचं लक्ष आहे. आणि अशातच हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री ममता कुलकर्णी हिची किन्नर आखाड्यामध्ये महामंडलेश्वर या पदावरती तिची नियुक्ती करण्यात आली आणि त्यानंतर मात्र हा चर्चेचा विषय ठरला आणि काही दिवसातच आठवड्यानंतर तिची या पदावरून हकलपट्टी सुद्धा करण्यात आली. तिची हकलपट्टी करण्याचं कारण का आहे किंवा तिची हकलपट्टी का करण्यात आली या सर्वांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. महाकुंभमध्ये किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर बनल्यानंतर ममता कुलकर्णी हिची काही दिवसातच त्या पदावरून हकालपट्टी करण्यात आली. खरं तर ममता कुलकर्णी हिला महामंडलेश्वर पद दिल्यानंतर किन्नर आखाड्यामध्ये चांगलाच संघर्ष बघायला मिळत होता. फक्त ममता कुलकर्णी हिचीच हकालपट्टी केली नसून ममता कुलकर्णी सोबत लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांना सुद्धा आचार्य महामंडलेश्वर पदावरून काढून टाकण्यात आले आहे. किन्नर आखाड्याचे संस्थापक ऋषी जयदास यांनी ही कारवाई केली आहे. मागील आठवड्यात ममता कुलकर्णीने महाकुंभ येथे पिंडदान करत संन्यास घेतला होता. त्यानंतर एका भव्य पट्टाभिषेक कार्यक्रमात तिला किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर बनवण्यात आले होते. महामंडलेश्वर बनवल्यानंतर ममता कुलकर्णी हिला श्री यमाई ममता नंदगिरी असं नाव देण्यात आलं होतं. ममता कुलकर्णी हिची महामंडलेश्वर या पदावरती नियुक्ती केल्यानंतर परंपरेनुसार डोक्याचं मुंडन करणं भाग असतं, परंतु ममता कुलकर्णी हिने महामंडलेश्वर पद स्वीकारल्यानंतर तिच्या डोक्याचं मुंडन केलं नव्हतं. त्यामुळे सुद्धा या गोष्टीवरती साधू संत आणि इतर लोक नाराज असल्याचं बोललं जात होतं. लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनी देशहिताचा आणि सनातन धर्माचा विचार सोडून ममता कुलकर्णी सारख्या नटीला, जिचा संबंध अभिनयाशी आणि चकाचौंध दुनियाशी राहिलेला आहे, अशा व्यक्तीला महामंडलेश्वर पदावरून नेऊन थेट बसवणं हे चुकीचं असल्याचं किन्नर आखाड्याचे संस्थापक ऋषी जयदास यांनी सांगितलेलं आहे. ममता कुलकर्णी हिला कोणत्याही धार्मिक आणि आखाड्याची परंपरा माहिती नसताना देखील तिला खरं तर वैराग्याच्या दिशेने जाऊ देण्याऐवजी थेट महामंडलेश्वर पदाची उपाधी दिली आणि तिचा पटाभिषेक केला हे योग्य नाही, असा गंभीर आरोप ऋषी अजय दास यांनी केलाय. 23 वर्षाच्या आध्यात्मिक प्रवासानंतर अशा आखाड्याचं महामंडलेश्वर बनणं म्हणजे मला ऑलिम्पिक मेडल जिंकल्यासारखं वाटतंय, अशी भावना, अशी प्रतिक्रिया ममता कुलकर्णी यांनी दिलेली होती. ममता कुलकर्णी हिचा महामंडलेश्वर म्हणून पट्टाभिषेक केल्यानंतर लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनी सुद्धा त्यांची प्रतिक्रिया दिली होती. त्यात त्या म्हणाल्या, ममता सुमारे 1.5 वर्षापासून आमच्या संपर्कात होती. याआधीही ती जुन्या आखाड्यात महामंडलेश्वरासोबत होती. गुरु ब्रह्मलीन झाल्यानंतर तिला दिशा मिळत नव्हती. यावेळी त्यांनी सनातनाशी पूर्णपणे जोडली जाण्याची इच्छा व्यक्त केली. ती आली आणि म्हणाली की मला काही पद हवे आहे, मला महामंडलेश्वर व्हायचं आहे. ममताने वृंदावनातील आश्रमाचा अधिक प्रचार करायचा आहे, अशा अनेक अटी आम्ही ममतासमोर ठेवल्या होत्या आणि त्या अटी तिने मान्य केल्या, असं लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनी सांगितलं होतं. आता आपण समजून घेऊया की ही ममता कुलकर्णी नेमकी आहे कोण. ममता कुलकर्णी ही 90च्या दशकातील एक अभिनेत्री होती. ती तिच्या बोल्ड सीनमुळे कायम चर्चेमध्ये राहिलेली आहे. तिचं टॉपलेस फोटोशूट हे त्यावेळेस चर्चेचा विषय ठरलं होतं. ती 25 वर्षानंतर भारतात आली आहे. अभिनय क्षेत्र सोडून ती दुबईला गेल्याची चर्चा होती. तिचं नाव अंडरवर्ल्डशी जोडलं गेलं होतं. परदेशी गेल्यावर तिथे कथित ड्रग माफिया विकी गोस्वामी सोबत दुबईत लग्न केल्याच्या चर्चा देखील मध्यंतरी रंगू लागल्या होत्या. तिच्यावर देशद्रोहाचा आणि संघटित गुन्हेगारीशी संबंध असल्याचा आरोप ठेवण्यात आला आहे. त्यामुळे ममता कुलकर्णी हिचा महामंडलेश्वर ह्या पदावरती पट्टाभिषेक झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होऊ लागला होता. एकतर ती 25 वर्ष भारतापासून दूर होती आणि ती अचानक भारतामध्ये आली. तिचा अंडरवर्ल्डशी संबंध होता, त्या ड्रग माफिया असलेल्या विकीसोबत तिचं लग्न झालंय असे बातम्या मध्यंतरी पसरत होत्या. त्यामुळे तिच्यावरती देशद्रोहाचा आणि अंडरवर्ल्ड सोबत संबंध असल्यामुळे तिच्यावरती अनेक आरोप मध्यंतरीच्या काळामध्ये करण्यात आले होते. आणि अशा व्यक्तीला तुम्ही एका धार्मिक सोहळ्यामध्ये एखाद्या आखाड्याचं डायरेक्ट महामंडलेश्वर बनवणं हे योग्य नाही, अशी टीका मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागली होती. आणि अखेर या सर्व कारणामुळे ममता कुलकर्णी हिचं महामंडलेश्वर पदावरून तिची आता हकलपट्टी करण्यात आलेली आहे. आता आपण समजून घेऊया की महामंडलेश्वर पदाचं महत्व काय आहे. खरं तर हिंदू धर्मामध्ये शंकराचार्य या पदाला सर्वात मोठं महत्वाचं स्थान दिलं जातं आणि त्यानंतर अनेक पदं येतात. त्यामध्ये महामंडलेश्वर हे सुद्धा एक महत्वाचं पद आहे. त्यामुळं आध्यात्मिक क्षेत्रातील एक महत्वाचं आणि सर्वोच्च पद म्हणून महामंडलेश्वर पदाकडं पाहिलं जातं. हे स्थान हिंदू धर्मातील प्रमुख आखाड्यांमध्ये ओळखलं जातं. हे पद अशा लोकांसाठी, धार्मिक प्रमुखांसाठी आहे जे पंथ, संप्रदाय आणि आध्यात्मिक संघटनेचे नेतृत्व करतात. हे पद भूषवणाऱ्या लोकांना कधीही महामंडलेश्वराचार्य किंवा महामंडल स्वामी असंही संबोधलं जातं. महामंडलेश्वराचं कार्य प्रामुख्याने धार्मिक व आध्यात्मिक मार्गदर्शन करणे हे आहे. आखाड्यांमधील महामंडलेश्वर पद हे वैभवशाली आणि प्रभावी आहे. महामंडलेश्वर छत्र परिधान करून चांदीच्या सिंहासनावर बसलेले असतात. महामंडलेश्वराचे जीवन त्यागाने भरलेलं असतं. या पदावर येण्यासाठी 5 स्तरांची परीक्षा, ज्ञान आणि त्यागाची परीक्षा पास करावी लागते. महामंडलेश्वर ही पदवी मिळाल्यावर आयुष्यभर अनेक गोष्टींचा त्याग करावा लागतो.
पालन करावं लागतं आणि जर हे नियम, हे त्याग नाही केले तर त्यांची महामंडलेश्वर पदावरून तर हकालपट्टी करण्यात येतेच, परंतु त्यांची त्या आखाड्यातून सुद्धा हकालपट्टी करण्यात येते. जेव्हा एखादी व्यक्ती संन्यास किंवा महामंडलेश्वर या पदासाठी आखाड्याशी संपर्क साधते तेव्हा त्या व्यक्तीला त्याचे नाव, पत्ता, शिक्षण, नातेवाईकांचा तपशील आणि नोकरी आणि व्यवसायाची संपूर्ण माहिती द्यावी लागते. यानंतर आखाड्याचे पोलीस ठाण्याचे अधिकारी त्या व्यक्तीची संपूर्ण चौकशी करतात. पोलीस ठाण्यात तपासणी केल्यानंतर आखाड्याचे सचिव आणि पंचायतही तपास करतात. या तपासामध्ये इच्छुक व्यक्तीचे कुटुंबीय, नातेवाईक, शाळा, कॉलेजेसमध्ये जाऊन त्यांची माहिती गोळा केली जाते. यासोबतच त्यांचा गुन्हेगारीशी काही संबंध आहे का याचीही माहिती तेथील स्थानिक पोलीस स्टेशन मार्फत मागवली जाते. त्याची चौकशी तिकडे केली जाते. संपूर्ण तपास झाल्यानंतर हा अहवाल आखाड्यांच्या अध्यक्षांना दिला जातो. त्यानंतर ते देखील त्यांच्या स्तरावर चौकशी करतात. तपास पूर्ण झाल्यावर आखाड्यांचे पंच त्यांच्या ज्ञानाची परीक्षा घेतात. ती व्यक्ती उत्तीर्ण झाल्यावर त्याला महामंडलेश्वर ही पदवी देण्याचा निर्णय घेतला जातो. यासोबतच त्या व्यक्तीचा गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या कोणत्याही व्यक्तीसोबत संबंध नसावा. भोग आणि ऐशोआरामापासून ती व्यक्ती दूर राहिली पाहिजे. मांसाहार आणि मद्यपानापासून ती दूर राहावी लागते. महामंडलेश्वर झाल्यानंतर व्यक्तीला किन्नर आखाड्याच्या धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याचे नेतृत्व करावे लागते. धर्माचा प्रचार करणे, आखाड्याच्या परंपरा पुढे नेणे आणि समाजातील ट्रान्सजेंडर समुदायाच्या हक्कासाठी काम करणे ही त्यांची जबाबदारी असते. तर ही आहे महामंडलेश्वर पद, त्याचं महत्व आणि त्यांचे कार्य देखील. या सर्व कारणामध्ये, या सर्व परीक्षेमध्ये ममता कुलकर्णी ही कुठे फिट बसत नव्हती असा एक अंदाज बांधला जात होता. त्यामुळे ममता कुलकर्णीवरती अनेक मोठ्या प्रमाणात आरोप केले जात होते, तिच्यावरती टीका केली जात होती आणि तिने नियमांचं पालन सुद्धा केलं नाही असं सुद्धा तिच्यावरती आरोप होत होते. आणि एकंदरीत या सर्व चर्चेनंतर मात्र अखेर ममता कुलकर्णी आणि सोबतच तिचा पट्टाभिषेक करणाऱ्या लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांचा देखील महामंडलेश्वर पदावरून या दोघींची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. तर ही आहेत कारणं की ज्यामुळे ममता कुलकर्णी हिची महामंडलेश्वर पदापासून हकालपट्टी करण्यात आली. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तिची हकालपट्टी का करण्यात आली आणि महामंडलेश्वर पद म्हणजे काय, ते कसं असतं आणि त्याची कार्य काय असतात याची माहिती मी दिलेली आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल असं मी गृहीत धरते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.